दंडकारण्य, किर दाट भयान अरण्य, येथे सूर्यकिरणेही जमिनीला स्पर्श करू शकत नव्हत्या. आणि अशा या भयान अरण्यात वनवास पत्करलेली अयोध्येच्या राजाराणींचे सुवर्ण अनवाणी पावलांनी प्रवेश केला. त्यांच्या पावलांचा स्पर्श होताच या दंडकारण्याचा महाराष्ट्र झाला. महाराष्ट्रावर शक्ती प्रसन्न होती. राजासारखा राज्य होता, मनासारखा राजा होता. त्यावेळी महाराष्ट्रावर यादवांचे राज्य होते. पण याच महाराष्ट्रावर काळे ढग दाटून आले. ही चाहूल होती की आता महाराष्ट्राला पुढचे सूर्यदर्शन करण्यासाठी शतको वर्षे वाट बघावी लागेल, शतको वर्षे. आणि ही kaalratri घेऊन 8000 घोड्यांच्या टापा महाराष्ट्राच्या दिशेने सरकत होत्या. यांचा म्होरक्या होता alauddin khilji. धाडस आणि महत्वाकांक्षा असल्या की माणूस त्याच्या मर्यादा ओलांडून पुढे जातो. आपल्यापेक्षा सुमारे 500 किलोमीटर दूर असलेल्या एका समृद्ध स्वतंत्र साम्राज्याच्या ऐन राजधानीवरच अल्लाउद्दीन खिलजीने आक्रमण केलं. आणि सोबत फौज किती घेतली? अवघे 8000. केवढं हे धाडस, केवढी ही हिंमत. प्रश्न पडतो की त्यावेळी devgiriचे राजा आणि पंतप्रधान काय करत होते? राजा तर बेसावध होताच, पण पंतप्रधान म्हणजेच राजाचा मुलगा शंकरदेव हा देखील आपली सैन्य घेऊन कुठेतरी गेला होता. कुठे कुणास ठाऊक. आणि आपल्या अपुऱ्या सैन्यानिशी devgiriचा राजा अल्लाउद्दीनशी भिडला, पूर्णपणे पराभूत होऊन मागे फिरला आणि किल्ल्यात येऊन लपला. आणि अल्लाउद्दीन खिलजीने devgiri किल्ल्यास वेढा टाकला. किल्ल्याखालील devgiri नगर अलगद अल्लाउद्दीन खिलजीच्या हातात सापडले. अफगाणी लांडग्यांच्या पंजात यादवांची जनता सापडली. यादवांची अब्रू पठाणांच्या पायाखाली चिरडू लागली. दिवस रात्र लूट सुरूच होती. या लुटीत हजारो उत्कृष्ट घोडे व 30 हत्ती शत्रूच्या हाती सापडले. devgiri किल्ला तसा बळकट आणि अजिंक्य जरी असला तरी किल्ल्यावर अन्नधान्य फार थोडेच दिवसाचे उरले होते. आणि यात भर म्हणून की काय, अल्लाउद्दीन खिलजीने एक अशी अफवा उठवून दिली की पठाणांची ही फौज तर ही आघाडीची छोटीशी तुकडी आहे, खरी मोठी लाखभराची फौज दिल्लीहून मागोमाग येतच आहे, लवकरच येऊन ती थपकेल. ही बातमी ऐकून राजा रामदेवराय खूपच खचला. devgiriच्या राजा रामदेवाकडे कोणते उपाय उरले नव्हते. सैन्य जागेवर नाही, अन्नधान्याचा खडखडाट, शत्रू असा भयंकर, कोणत्याही मदतीची आशा नाही आणि दिल्लीहून पठाणांची मोठी फौज येतच आहे अशा बातम्या. आता उरला फक्त एकच मार्ग, शरणागतीचा, तहाचा.
राजा रामदेवाने मोठ्या कठोर मनाने अल्लाउद्दीनास कळविले की मी तुमच्याशी तह करण्यास तयार आहे. पण तेवढ्यात राजा रामदेवाच्या मुलाला म्हणजे शंकरदेवाला devgiri वर अल्लाउद्दीन खिलजीने आक्रमण केल्याची वार्ता समजली आणि तो जिथे कुठे होता तिथून ससैन्य devgiri कडे ताबडतोब दौडत निघाला. आता alauddin khilji कोणती नवी चाल खेळेल? आपला मुलगा भावनेच्या भरात अल्लाउद्दीन खिलजीवर आक्रमण करतो की काय म्हणून राजा रामदेवाने दूत पाठवून शंकरदेवास कळविले की बाबा रे, आपला आणि अल्लाउद्दीन खिलजीचा तह झालेला आहे, तो फक्त लूट घेऊन माघारी फिरणार आहे, तू त्याच्यावर आक्रमण करू नको, कारण त्याच्या मागोमाग दिल्लीहून मोठी फौज येतच आहे. बापाचा हा निरोप शंकरदेवाने सरळ धुडकावून लावला. लूट केलेले धन आणि वर खंडणी देऊन शत्रूला माघारी फिरू देणे म्हणजे तेल ओतून वनवा विझवण्यासारखे आहे. याउलट त्याने अल्लाउद्दीन खिलजीस निरोप पाठवला की केलेली लूट परत करून माघारी चालता हो, नाहीतर मरायला तयार हो. हे निरोप येताच अल्लाउद्दीन खिलजीला त्याचे मरण स्पष्ट दिसू लागले, पण तो डगमगला नाही. याउलट त्याने तयारी सुरू केली लढाईची, जिहादची. शंकरदेवाने खिलजीवर आक्रमण केले. भयंकर लढाई सुरू झाली. शंकरदेवाच्या आक्रमणापुढे खिलजीची पठाणी फौज चौफेर मार खाऊ लागली. पठाणी फौजेच्या मरणाचे क्षण जवळ येऊ लागले, पण तेवढ्यात किल्ल्याच्या नाकेबंदीसाठी पाठवलेली अल्लाउद्दीन खिलजीची 1000ची फौज त्याच्या मदतीला माघारी फिरली. उन्हाचे दिवस होते. ती 1000ची फौज दौडत ओरडत येत होती आणि त्यामुळे धुळीचे लोट आसमंताला भिडले होते. यादव सेनेला हे धुळीचे लोट दिसले, पठाणी आरोळ्या ऐकू आल्या आणि त्यांना वाटले की जी दिल्लीहून मोठी लाखभराची फौज येणार होती ती हीच. जिथे शंकरदेव आणि यादवांचे विजय होत होते तिथे यादव सेना घाबरून आता चौफेर आठही दिशांना पळू लागली. एका गैरसमजुतीमुळे यादवांचे प्रचंड पराभव झाले. आणि दुर्दैव बघा की राजा रामदेव पण किल्ल्यावरून शंकरदेवाच्या मदतीला धावून आला नाही, फक्त घाबरून. शंकरदेव युद्धातून माघारी फिरून किल्ल्यावर आला. अल्लाउद्दीन खिलजीने पुन्हा एकदा किल्ल्याला वेढा घातला आणि पुन्हा एकदा राजा रामदेवाने खिलजीला तहाचा प्रस्ताव पाठवला आणि खिलजीने आपली झाकलेली 1.25 लाखाची मूठ झाकूनच ठेवून तोही तह करण्यास तयार झाला. खिलजीने तहामध्ये एकूण 600 मन सोने, 7 मन मोती, 2 मन हिरे मानके, 1000 मन चांदी, रेशमी कपड्याचे 4000 ठाण मागितले आणि ही प्रचंड खंडणी खिलजीला राजा रामदेवाने देऊनही टाकली. केवढी ही अफाट संपत्ती!
आणि याशिवाय खिलजीने महाराज रामदेवरावाच्या मुलीचीच म्हणजेच राजकन्येचीच मागणी केली, तसेच वार्षिक खंडणी देखील मागितली आणि राजा रामदेवाने ती देऊनही टाकली. अजून काय द्यायचं बाकी राहिलं होतं? फक्त 8000 फौजेने महाराष्ट्राच्या अस्मितेला धुळीत मिळवलं होतं. या पराभवानंतर पुढील 350 वर्ष महाराष्ट्रावर काळोख अंधार रात्र होती, ज्याच्या प्रत्येक क्षणात फक्त पराभव आणि अपमान लिहिलेलं होतं. या पराभवानंतर पुढील 350 वर्षांसाठी महाराष्ट्र आणि मराठ्यांवर kaalratri सुरू झाली.